हॅलो गाईज, आम्ही शेतात आलेलो आहोत बोरं काढण्यासाठी. हा पहा आवड्या बघा, बोरं शोधत आहे. आवड्या भेटले का? हा.
नाही.
हे पहा, हे बोरीचं झाड आहे एवढं मोठं आणि आम्ही बोरं शोधत आहोत. सगळी बोरं खाली पडलेली आहेत. ही पहा, ही अशी खाली बोरं पडलेली आहेत. मस्त. हे बघा, या आवड्याने आत्ताशी एवढीशी बोरं गोळा केलेली आहेत. सर्वजण बोरं काढत आहेत आणि मी बोरं नाही शोधत आहे, मी खायचं काम करत आहे. मस्त गावाला मज्जा येते खूप. हे बघा, ही आम्ही बोरं तोडलेली आहेत मस्तपैकी. तुम्ही या बोरं खा. तर पुढच्या बोराच्या झाडाकडे चाललो आहोत आम्ही. आवड्याने आम्हाला बोलवलं आहे. वाव, आवड्या बघ किती बोरं आहेत बघ. वा.
पडून गेले सगळे बोरं.